बातमी पुण्यातून. पोर्शे अपघात प्रकरणामध्ये पोलिसांकडून तपासणी अहवाल आलेला आहे. बाल न्याय मंडळाला सादर घटने हा अहवाल जो आहे तो बाल न्याय मंडळाला सादर करण्यात आलाय. घटनेसंदर्भातील माहिती मंडळाला देण्यात आलेली आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरणी अहवाल पोलिसांच्या हाती लागलाय आणि पोलिसांनी तो अहवाल बाल न्याय मंडळाला सादर केलेला आहे. या घटनेसंदर्भातील माहिती मंडळाला देण्यात आलेली आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरणाचा अहवाल एका महिन्याच्या आत बाल न्याय मंडळाला देणं बंधनकारक असतं. तो अहवाल आता Pune पोलिसांनी बाल न्याय मंडळाकडे सुपूर्त केलेला आहे. तर या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे करतायत. पोर्शे अपघातामध्ये दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला होता आणि यामध्ये असलेला अल्पवयीन आरोपी याला बाल न्याय मंडळाकडे सोपवण्यात आलेलं होतं. बाल न्याय मंडळाकडून त्याला देण्यात आलेला जामीन, या जामिनामध्ये देखील खूप चुका असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. या विरोधात बाल न्याय मंडळाच्या सदस्यांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली होती. तर आता जो अहवाल द्यावा लागतो तो अहवाल आता Pune पोलिसांनी बाल न्याय मंडळाकडे सुपूर्त केलेला आहे. एका महिन्याच्या आत हा अहवाल देणं बंधनकारक असतं आणि त्या पद्धतीने आता तो अहवाल बाल न्याय मंडळाकडे सुपूर्त करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे या संदर्भातली अधिक चौकशी करतायत. Pune पोर्शे अपघात प्रकरणात आता पोलिसांकडून अहवाल जो आहे तो बाल न्याय मंडळाकडे सोपवण्यात आलेला आहे. तपासणी अहवाल बाल न्याय मंडळाला सादर करण्यात आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पोर्शे अपघात प्रकरणामधील तपासणी अहवाल हा बाल न्याय मंडळाकडे सादर करण्यात आलेला आहे, या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, खरं तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डामध्ये म्हणजे बाल न्याय मंडळामध्ये जो आहे तो हा सखोल तपासणी अहवाल एका महिन्याच्या आतमध्ये सादर करणं आवश्यक असतं किंवा तो अहवाल जो आहे तो पुण्याच्या क्राईम ब्रांचचे ACP तांबे यांनी जो आहे तो काल रात्री दिलेला पाहायला मिळतोय. आणि त्यामध्ये नेमकी ही घटना काय घडली, कशी घडली, घडामोडी काय घडल्या आणि याबाबतचे काय काय पुरावे जे आहेत ते Pune पोलिसांना आतापर्यंत मिळालेले आहेत, या सगळ्याचा रिपोर्ट जो आहे सखोल तपासणी अहवालातून Pune पोलिसांनी जो आहे तो ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड म्हणजे बाल हक्क न्याय मंडळाकडे जे आहे तो सुपूर्द केलेला पाहायला मिळतोय. आणि आता Pune पोलिसांचं मुख्यतः पाऊल जे आहे ते हा जो अल्पवयीन मुलगा आहे तो अल्पवयीन नाही, तो अडल्ट आहे हे सिद्ध करायचं आहे. येत्या काही दिवसांमध्ये असल्यामुळे त्यांना ही सगळी प्रोसिजर जी आहे ती पहिल्यांदा पूर्ण करायची आहे. त्यामुळे Pune police जे आहे ते सध्या हा अल्पवयीन मुलगा अल्पवयीन नाही, हा प्रौढ आहे हे सिद्ध करण्यासाठी जी पावले उचलतायत ती पावले उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी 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 अगदी धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.